नंबर एक सुविधा, काय सुविधा, खरी गरज ओळखेल तुम्ही.
मुख्यमंत्री वारकरी सुविधा केंद्रात आतापर्यंत पंचावन्न जर्मन हँगर निवारा कक्षात सात लाख पेक्षा अधिक भाविकांनी विश्रांती घेतली आहे. ग्रामविकास व पंचायत राज विभागाने राबवलेल्या या उपक्रमास वारकऱ्यांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या संकल्पनेतील जर्मन हँगर मंडपात हजारो भाविकांची विश्रांतीसाठी रीघ लागली आहे. पालखी मार्गाच्या कडेलाच मिळेल त्या झाडाखाली दुपारची विश्रांती घेणाऱ्या भाविकांना मुख्यमंत्री वारकरी सुविधा कक्ष आधार बनला आहे. जिल्हा परिषदेचे सीईओ कुलदीप जंगम यांच्या मार्गदर्शनाखाली अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर यांनी विशेष लक्ष घालून हा उपक्रम तडीस नेला आहे. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांचे प्रथम प्राधान्य असलेल्या या निवारा केंद्रात सात लाखांपेक्षा अधिक भाविक विश्रांतीला आहेत. धर्मपुरी कारुडेपासून ते वाखरीपर्यंत संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्गावर एक लाख स्क्वेअर फुटासह जर्मन हँगर मंडप उभारण्यात आला आहे. याला मुख्यमंत्री सहायता निवारा कक्ष असे नाव दिले आहे. मंडपाच्या समोरच भव्य स्वागत कमानी आहेत आणि विश्रांतीसाठी आत मॅट टाकण्यात आला आहे. हिरकणी कक्ष, मोबाईल चार्जिंग सुविधा, चरणसेवा, वैद्यकीय कक्ष, बाजूला शौचालय व स्नानगृहाची सुविधा स्वतंत्रपणे करण्यात आली आहे. आज मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी बोरगाव येथे त्याची पाहणी केली. तसेच ग्रामविकास मंत्री यांचे विशेष कार्यकारी अधिकारी महादेव घुले, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिणकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव यांनी वाखरी येथील निवारा केंद्राची पाहणी केली.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.